गुड मॉर्निंग सगळ्यांना. Kolhapur Lifeमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इथं कांदा चिरून, कांदापात घेतलेली आहे चिरून, मस्त असा कांदा, मिरची वगैरे घेतलेली आहे. मिरची अशी उभी चिरून घेतली जेणेकरून तिखट त्याच्यातून काढता येईल आपल्याला. आणि मूग डाळ भिजवून घेणार आहे कांदापातमध्ये. आणि मस्त अशा आता पालेभाज्या संपतील म्हटलं आधी आता आज नाश्त्याला हे करून घ्यायचं विचार चालू आहे माझा. बरेच दिवस झाले आता नाश्ता नाही, आधी डायरेक्ट 10:30 वाजता जेवणच. आज थोडंसं म्हटलं काहीतरी चेंज करू. इथं पाणी ठेवलेलं आहे शिऱ्यासाठी आणि मस्त असं करून घेणार आहे शिरा. बिया सोलताना जो ब्लॉग होता त्याच्या पुढे मी रेसिपी टाकायची राहिली. आणि कशी झाली हे छान झाली होती, मस्त झाली होती. कोल्हापुरी चटणीत अशी मस्त खमंग केली होती. काजू सोलताना खूप मेहनत आणि ह्या सगळ्या गोष्टी लागतात. जवळजवळ 2-1.5 तास तरी मला ते पूर्ण चिरायला लागलं होतं, वेळ गेला होता. हाताला चीक वगैरे लागतो म्हटल्यावर हाताला मी प्लॅस्टिक बांधलं होतं. आणि असं काही होते म्हणजे करताना कुठलीही गोष्ट करताना खूप मेहनत पण लागते त्याच्या पाठीमागं. आणि वेचून आणणं हे सगळं सगळ्याच गोष्टी करावं लागतात. आणि बघा शेतकऱ्याला काही गोष्टी परवडत पण नाही आहेत. आता हे काजूच्या पिकं म्हणा, काही गोष्टी वेचण्याला म्हणा, थोडा किती बराच वेळ जातो त्याच्यामध्ये. जवळजवळ 1-1.5 तास रोजचा असं मला वाटतं आहे. पूर्ण 15 दिवस ते 15 दिवस काढावे लागतात. आणि त्याच्यानंतर सीझन हळूहळू संपायला येतो. आता हळूहळू सीझन संपायला आलेला आहे. काल पाऊस मोठा पडला, खूप छान एन्जॉय केला आम्ही पावसाचा, मस्त आनंद घेतला. पहिला वळवी पाऊस असा. आणि हा मला बरेच वर्षातून गावी हा पाऊस मी एन्जॉय केलेला आहे. मस्त असा शिरा तयार झालेला आहे. आता आम्ही ब्रेकफास्ट करत आहोत. चला, चपातीच्याच तव्यात भाकरी भाजायला घेतल्या. इथं तांदळाची भाकरी, कांदापात, मूगडाळ घालून केलेली आहे. आणि मस्त अशी बाबांना आता खायला देणार गरम गरम भाकरी. कपडे, भांडी आणि सगळं आवरलेलं, कपडे वगैरे आवरले, सिद्धेशचं काम त्याचं आवरलं. आणि आता देवपूजा आणि हे सगळं आवरलेलं आहे आणि जेवण करायला घेतलं आहे. शिरा केला होता नाश्त्यासाठी आणि छान झाला होता शिरा. आणि चला आता आम्ही जेवण घेतोय. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला? मस्त असं केळीच्या पानावर काजूची भाजी इथं आहे, कांदापात, भाकरी. चला आता मस्त एन्जॉय करतोय आम्ही.